रिपब्लिकन पक्षाचा सक्रिय व निष्ठावंत कार्यकर्ताही आयुष्यमान कालकथित विवेकरावजी कांबळे आप्पा यांचा वारस. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यातील Republican Party of India Athawale गटाचा बालेकिल्ला असलेल्या मिरज पंचक्रोशीतील दलित पॅन्थर ते Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका माजी महापौर यांच्या आकस्मिक निधनामुळे पोरकी झालेली मिरज पंचक्रोशी आज मिरज येथील बालगंधर्व नाट्यगृहात केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले व कामगार व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशजी खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित शोकसभेत कालकथित विवेकरावजी कांबळे आप्पा यांना आदरांजली वाहताना अनेक दिग्गज पक्षीय कार्यकर्त्यांची आप्पांच्या कार्यास उजाळा देत मनोगत व्यक्त केली व त्यांच्या जाण्याने बहुजन समाज पोरका झाल्याची खंत व्यक्त करून त्यांच्या उच्च शिक्षित कौटुंबिक वारसपुत्र श्वेतपद्म विवेकरावजी कांबळे यास Republican Party of India Sangli जिल्ह्याची धुरा सांभाळण्याची जबाबदारी देण्यात आली. त्यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. त्यावेळी बोलताना विशेष सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर म्हणाले की, आप्पांना कालकथित न म्हणता मी आयुष्यमान म्हणेन, कारण त्यांनी पक्षीय कार्यकारिणी बांधताना संघटित केलेला कार्यकर्ता हा निर्भीड व परखड विचाराबरोबर अन्याय विरुद्ध भिडणारा कार्यकर्ता तयार केलेला असून त्यांच्या एका आदेशाने हजारो भीमसैनिक एकत्र आणणारे कट्टर Republican Party of India Athawale गटाचे सांगली जिल्ह्यातील कार्यकर्ते अनेक पोलीस व कोर्टाच्या केसेस अंगावर घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधानिक विचार जनमानसात रुजवून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला राजकीय भागीदारी मिळवून देणारे सर्व कार्यकर्ते स्वतःला त्यांचा बेटा म्हणून घेत बाप गेल्याची भावना व्यक्त करतात. ते सर्व निष्ठावान कार्यकर्ते विवेक आप्पांचे वारस आहेत. रिपब्लिकन पार्टीला आपलं सर्वस्व अर्पण करणारा कालकथित विवेकरावजी कांबळे यांचा भाचा निर्भीड व लढवय्या युवा संघटक आयुष्यमान अशोकरावजी कांबळे, रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव तथा कार्यसम्राट आयुष्यमान जगन्नाथरावजी ठोकळे, खंदे व विश्वासू सहकारी अरविंद कांबळे, महाराष्ट्र भूषण आयुष्यमान अरुणजी आठवले व आयुष्यमान नंदकुमार कांबळे, आयुष्यमान महावीर तात्या कांबळे, नियोजन समितीचे सदस्य आयुष्यमान विजय पोपटराव कांबळे, डॅशिंग आयुष्मान प्रभाकर नाईक, संयमी आयुष्मान नितेश वाघमारे, बुद्धिजीवी डॉक्टर रविकुमार गवई व प्राध्यापक अभिजित आठवले, प्राध्यापक जकाते सर यांच्यासारख्या अनेक वैचारिक क्रियाशील वारसामुळे मिरज पंचक्रोशीत Republican Party of India Athawale गटाचे वर्चस्व अबाधित आहे. आणि हे कालकथित विवेकरावजी कांबळे आप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेली निर्भीड कार्यकर्त्यांची फळी समाजकार्याबरोबर पक्षीय राजकारणात वारस ठरून वारसपुत्र आयुष्मान श्वेतपद्मजी विवेकरावजी कांबळे यांच्या बरोबरीने विवेक आप्पांचे उर्वरित कार्य पूर्ण करून पक्षीय व राजकीय दबदबा कायम ठेवतील ही आम्हास खात्री असून हीच आयुष्मान विवेकरावजी कांबळे आप्पा यांना सर्व वारस कार्यकर्त्यांकडून आदरांजली असेल. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय महाराष्ट्र. संपादक डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.